सतत बेमोसमी पाऊस पडल्यामुळे शेतातील कांदे सडल्यामुळे शेवटी शेतकऱ्यांनी कांद्यावर रोटावेटर मारला. नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रात गेल्या महिन्यांमध्ये सततधार बेमोसमी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात केलेल्या पिकांची प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून त्यामध्ये चांदवड तालुक्यातील रायपूर येथील शेतकरी पुंडलिक सुखदेव निकम शेतगट नंबर दोनशे सदोतीस याने आपल्या शेतात दीड ते दोन एकर कांदे पीक घेतले असता त्या कांद्याच्या शेतामध्ये गेल्या महिन्यात झालेल्या बेमोसमी पावसामुळे पाणी साचून राहिल्यामुळे लावलेला कांदा हा संपूर्ण सडून गेल्यामुळे शेतकऱ्यांनी त्या कांद्यावर शेवटी कांद्यात पीक हे होऊ शकत नाही, त्यामुळे आज कांद्यावर शेतकऱ्यांनी रोटावेटर मारला. त्यामुळे या बेमोसमी झालेल्या पावसात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला दिसत असून व त्यांनी नुकसानीच्या संदर्भात आईने व मुलाने आपल्या भावना व्यक्त केल्या.
बघा, आमचे कांदे किती खराब झालेले. प- अं, रायपूर गावामध्ये खूप पाऊस झाल्यामुळे ना ही कांदे खूप खराब झाले. लागणीचा एवढा खर्च, पुन्हा खादीचे एवढे भाव, तेव्हा शेतकऱ्यांनी काय करायचं बघा. कांदे बघा कसे झाले, याची साईज पण नाही आणि इतके खराब झाले ना, शेतकऱ्यांनी काय करायचं तेच कळत नाही खरं. तुम्हीच सांगा याच्यावर का आम्ही काय करायचं.
मी का रायपूर गावचा शेतकरी. माझे कांदे पावसामुळे खूप खराब झाले आहे. अ, गट नंबर दोनशे सदोतीस, नाव शुभम पुंडलिक निकम. हे हे बघा, कांदे काहीच नाही झाली, साईजच नाही झाली कांद्याची. त्याच्यामुळे मी या शेतात रोटावेटर मारणार आहे. नवीन शे नवीन वावर तयार करणार आहे.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.